A one's clear of the scene, no transport. We're in service.
तीस सप्टेंबर दोन हजार बावीस रोजी चाळीसगाव येथे कविता चौधरी हिचा सासरच्या मंडळींकडून गळा आवळून हत्या करण्यात आली होती. या गुन्ह्यात सासरची मंडळी नवरा गोकुळ चौधरी, सासू अलका चौधरी आणि सासरा उत्तम चौधरी यांच्या विरोधात चाळीसगाव शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. या गुन्ह्याला आज दोन वर्ष होतील. आतापर्यंत या गुन्ह्यातील अलका चौधरी हिचा जामीन हा तेरा मार्च दोन हजार तेवीस रोजी झाला आहे. तर सासरा उत्तम पुंजाजी चौधरी याचा जामीन हा चार मार्च दोन हजार चोवीस रोजी झाला. कविताचा पती गोकुळ चौधरी हा अजूनही जेलमध्ये आहे. कविता चौधरी यांचं कुटुंब न्यायाच्या प्रतीक्षेत आहे. हा खटला जळगाव सेशन कोर्टात सुरू आहे आणि लवकरच कविता व तिच्या कुटुंबियांना न्याय मिळेल अशी देखील अपेक्षा व्यक्त केली जात आहे. हा खटला न्यायाधीश बी एस वावरेंच्या कोर्टात सुरू आहे. या गुन्ह्यातील मयत कविता यांच्याकडून सरकारी वकील प्रदीप महाजन हे कामकाज बघत आहे. या जामिनावर बाहेर आलेले आरोपी साक्षीदारांच्या घरी घिरट्या घालत आहे अशी माहिती सूत्रांकडून प्राप्त झाली आहे. कविता चौधरी यांना न्याय मिळणार का यासाठी सर्वांचे लक्ष न्यायालयाच्या निकालाकडे लागून आहे आणि लवकरच या खटल्याचा निकाल येईल अशी देखील चर्चा सुरू आहे. C S N news Marathi, Chalisgaon.